नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त असं झणझणीत नागपूर स्पेशल सावजी मटण. मस्त अशी ही मटणाची रेसिपी बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी अर्धा किलो मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून हळद आणि मीठ मटणाला मस्त असं चोळून लावून घ्यायचं आहे. आणि हे आपण 10 मिनिटं असंच मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे मी कढईमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा जो कांदा आपण कट करून घेतलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला छान असा परतून झाला की लगेचच त्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे, मॅरिनेशन करून घेतलेलं. मटण आपल्याला मस्त असं 2 मिनिटं झाकण न ठेवता, पाणी न टाकता असंच छान असं परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपल्या मटणाचा अजिबात वास येत नाही. छान अशी भाजी यामुळे चवीला सुद्धा छान लागते. यावर झाकण ठेवून मी पाणी न घालता असंच 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी मसाल्यांमध्ये खडे मसाले घेतलेले आहे. 2 मोठे कांदे असे कट करून घेतलेले आहे. लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एक खोबऱ्याची वाटी मी अशी लांब लांब कट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे खडे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जे आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं घेतलेलं होतं ते सर्व एका भांड्यामध्ये छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कांदा छान असा तव्यावर भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी कांदा एका साईडला करून त्यामध्ये 1 चमचा भरून तांदूळ घालून घेणार आहे. 1 चमचा भरून धने घालून घ्यायचे आहे. तांदूळ आणि धने आपल्याला मस्त असे तव्यावर भाजून घ्यायचे आहे. तांदूळ आपले छान असे लाह्यांसारखे फुलले गेले पाहिजे, मगच आपल्याला हे सर्व एका डिशमध्ये थंड करायला काढून ठेवायचं आहे. नंतर त्याच तव्यावर आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं सुद्धा आपल्याला मस्त असं गुलाबी रंगावरती छान असं भाजून घ्यायचं आहे.
त्याच तव्यावर जे आपण खडे मसाले घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. खडे मसाले सुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी कांदा आणि खडे मसाले आणि खोबरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट जी होती ते वेगळी वाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे आता आपल्या मटणाला सुद्धा मस्त असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये आपण अजिबात पाणी न घालता असंच मटण शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण आलं लसणाची पेस्ट केलेली होती ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. चमचाभर मटण मसाला घालून घ्यायचा आहे, चमचाभर धने पावडर घालून घ्यायचे आहे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीने इथे कमी जास्त करू शकता. आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे, त्यामध्ये साधं सुद्धा तिखट आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे सर्व आता आपल्याला लसूण आल्याच्या पेस्ट सोबत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण खोबरं, कांदा आणि खड्या मसाल्यांचं वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवर मी हे वाटण छान असं परतून घेणार आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे. गॅस मात्र आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही 2 मिनिटांनंतर मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता उकडून घेतलेलं मटण घालून घ्यायचं आहे. मटण आपल्याला मसाल्यांमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आता मी झाकण ठेवून 2 मिनिटं परत असंच ठेवणार आहे. यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. इथे आता आपल्याला भाजीमध्ये रश्श्यासाठी गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे 2 ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मस्त असं मटण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त असं आपलं मटण बनून तयार झालेलं आहे. कोथिंबीर घालून घेऊ.
मस्त असं आपलं सावजी मटण बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.